आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम news network.
आयडीयल इंग्लिश school मिरजच्या विद्यार्थ्यांची टेनिकोईट स्पर्धेत उत्तुंग कामगिरी. कोल्हापूर विभागीय आंतरशालेय टेनिकोईट स्पर्धा दत्ताजी मोहिते पाटील माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय, तिसंगी, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर येथे सतरा व अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यशस्वीपणे पार पडली. या स्पर्धेत आयडीयल इंग्लिश स्कूल मिरजच्या विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी करत शालेय क्रीडा क्षेत्रात मानाचा तुरा रोवला. सतरा वर्षाच्या आतल्या गटातील मुलींच्या आणि मुलांच्या संघाने अप्रतिम खेळाचे प्रदर्शन करत विभागीय स्तरावर प्रथम क्रमांक पटकावला व राज्यस्तरीय स्पर्धेसाठी आपले स्थान निश्चित केले आहे. तसेच चौदा वर्षाच्या आतल्या गटातील मुलांच्या संघाने विभागीय स्तरावर तिसरा क्रमांक मिळवत संघाची ताकद सिद्ध केली. या यशामागे विद्यार्थ्यांची मेहनत, प्रशिक्षकांचे मार्गदर्शन व शाळेच्या क्रीडा विभागाचे योगदान आहे. संघाच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सर्व स्तरांतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आयडीयल इंग्लिश स्कूल मिरजच्या सर्व यशस्वी खेळाडूंना आगामी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा.